नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला तुरीचे जिल्हानिहाय दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक पाच हजार चारशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार सातशे, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे आणि सर्वसाधारण दर दहा हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार तीनशे वीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे दहा रुपये प्रति क्विंटल. बीड बाजार समिती जात पांढरा, आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार एकशे एक, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार शंभर, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक दोन दोन हजार आठशे तीस क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे नव्याण्णव आणि सर्वसाधारण दर दहा हजार एकशे चोवीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार आठशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल, आवक एकशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार पाचशे, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक एक हजार नऊशे सोळा क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर दहा हजार चारशे नव्वद आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक सदोतीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार आठशे बारा आणि सर्वसाधारण दर आठ हजार चारशे सहा रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक एकोणपन्नास क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर नऊ हजार चारशे आणि सर्वसाधारण दर आठ हजार आठशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा, आवक सातशे बावन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार नऊशे एक, जास्तीत जास्त दर दहा हजार एकशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक पाच हजार चारशे पंचावन्न क्विंटल, हिंगणघाट बाजार समिती आवक तीन हजार तीनशे एकवीस क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक दोन हजार आठशे तीस क्विंटल, मलकापूर बाजार समिती आवक दोन हजार दोनशे चाळीस क्विंटल आणि अकोला बाजार समिती आवक एक हजार नऊशे सोळा क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक होती वीस हजार एकशे बेचाळीस क्विंटल आणि आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे चोवीस हजार त्रेचाळीस क्विंटल, म्हणजे इथे तीन हजार नऊशे एक क्विंटलने आवक वाढलेली आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार एकशे त्रेसष्ट रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार तीनशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे इथे दोनशे आठ रुपये प्रति क्विंटलने दर आपल्याला वाढलेला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.